नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. दिनांक 13 मे 2025 परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. भ्रष्टाचार निर्मूलन समिती जिल्हाधिकारी कार्यालय शिक्षणाधिकारी नेहरू एज्युकेशन संचलित गांधी विद्यालय वगैरे बॉडी विरोधात बेमुदत उपोषण. परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात उपोषण मैदान या ठिकाणी अर्जदार बापू रामराव लाड ज्येष्ठ नागरिक परभणी व मुकुंद काशीराम जाधव राज्य अध्यक्ष बंजारा समाज परिषद महाराष्ट्र यांचे आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. भ्रष्टाचार निर्मूलन समिती जिल्हाधिकारी समिती कार्यालय परभणी यांनी एकतर्फी निकाल लावून अर्ज निकाली काढून न्याय न दिल्यामुळे शिक्षणाधिकारी माध्यमिक व प्राथमिक यांनी उपसंचालक औरंगाबाद जावक क्रमांक 667 दिनांक 19 9 2024ची चौकशी केली नसल्यामुळे तसेच समायोजन शिक्षक भरती केल्याबाबत न्यास कोर्टाची बॉडीला मान्यता नसताना गैर बॉडीच्या म्हणण्यानुसार शाळेतील कामकाज व शिक्षणाधिकारी कार्यालयातील कामकाज चालू आहे ते चौथी बंद व्हावे या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्यात येत आहे. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
परभणी नेहरू एज्युकेशन सोसायटी गांधी विद्यालयाअंतर्गत जे चालू आहे भ्रष्टाचार आणि ते उघडीस आणण्यासाठी आम्ही शासनाकडे वारंवार पत्रावर केलेले आहे, त्यांना संपर्क साधलेला आहे. परंतु इथल्या भ्रष्टाचार निर्मूलन समिती परभणी जिल्हा आणि शिक्षणाधिकारी कार्यालय यांच्याकडून आम्हाला कोणताही रिप्लाय मिळत नाही आहे. आणि विशेष म्हणजे भ्रष्टाचार संदर्भामध्ये आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं धोरण आहे की महाराष्ट्र हे भ्रष्टाचारमुक्त करायचं आहे. आणि आम्ही त्यांचे मनापासून स्वागत करतो की त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही भ्रष्टाचार उघडकीला आणा, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो. आणि त्यांच्या पाठिंब्यामुळे आम्ही भ्रष्टाचाराला बसलेलो आहोत. त्यांची आम्हाला साथ आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की तुम आवाज दो, हम तुम्हारे साथ आहे.
काय मागणी काय आपली?
आमची मागणी ही आहे की गांधी विद्यालयामध्ये जो भ्रष्टाचार चाललेले आहे नोकर भरतीमध्ये 2012पासूनची, त्यांची इन्क्वायरी व्हावी. शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद प्राथमिक आणि माध्यमिक यांच्याकडून जो चाललेला भ्रष्टाचार आहे यांच्यावर शासनाने आळा घातला पाहिजे. यांना आधी निलंबित केलं पाहिजे आणि मग चौकशी केली पाहिजे. एक तर चौकशी होत नाही, निलंबित होत नाही आणि सामान्याला किती त्रास होतो. हे शिकलेली माणसं भ्रष्टाचार करतायत, सगळा अन्याय जो करतायत ते शिकलेली माणसं करतायत. शेतकरी चांगला सुखामध्ये आहे, पण शिकलेली माणसं आज परेशान आहेत. ना नोकरी, ना बेकार, ना भत्ता अशी अवस्था झाली आहे. ना घर का ना घाट का अशी आमची अवस्था झालेली आहे. म्हणून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य बंजारा समाज परिषदेतर्फे मी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. शासनाने आमच्या उपोषणाची दखल घ्यावी ही नम्र विनंती शासनाला करतो.
ज्येष्ठ नागरिक. मी सन 2012पासून शाळेला भांडत आहे. उपसंचालक यांना जावक क्रमांक 637 दिनांक 19/1/24ला निवेदन दिलं आणि पत्र दिलं. त्यावरून त्यांनी माध्यमिक व प्राथमिक यांना चौकशी करून लाडला अहवाल द्या असं प्रस्थापित करून प्रश्न लिहिलं, तरी गरुड मॅडमला जाग आलेली नाही. त्यानंतर सन 2012मध्ये नेहरू एज्युकेशन संचलित गांधी विद्यालयाचे अध्यक्ष बापूजी तोष्णीवाल होते. त्यांना नाटक करून हटाव म्हणून खिस्ते सचिव यांनी त्यांना डावलून त्यांची सही नसताना जाहिरातवर व लाडके DN बसले होते उपोषणला, तर तत्कालीन गिरी यांनी उपोषणामध्ये लेखी दिलं त्यांना भरती होणार नाही, तरी पण खिस्ते यांनी भरती केली. आम्ही सुनबाईला इंटरव्ह्यूला पाठवलं, त्यांचा कॉल आला. इंटरव्ह्यूला गेल्यानंतर मी पोलीस खात्यामध्ये त्यावेळेस नोकरीला होतो. लाच देणं गुन्हा, घेणं गुन्हा. माझ्या सुनेला मार्क लिस्ट जास्त आहे. मी वारंवार माहिती अधिकाऱ्यानं त्यांची माहिती मागवतो अर्ज की बाबा मला त्यांचे गुण द्या, तर देत नाहीत, मला डावलतेत. भ्रष्टाचाराची केस केली, मला आरोपीसारखं कोठडीत उभा करून तुमचा अर्ज निकाली काढला का बाबा? अहो भ्रष्टाचार केलाय ना, आम्ही पैसे देऊ शकलो नाहीत म्हणून सुनाला घेतलं नाही ना साहेब, हे तर उघड आहे ना, मीच साक्षीदार आहे. आणि समायोजनमध्ये ज्यावेळेस माझी मिसेस संचालिका होत्या, तोष्णीवाल अध्यक्ष होते, अनिल भाऊ शेळके, राजेश शेळके उपाध्यक्ष होते, रमाकांत लाडके सदस्य होते. त्यावेळेस आरमाळ शिक्षक होते, ते आम्हाला म्हणले समायोजनमध्ये घ्या, 3-3 लाख रुपये देतो, आम्हाला कबूल केले. मी म्हणलं नॉट, विद्यार्थी परिश्रम करतेत, पोर्टलकडून येतात, आम्हाला समायोजनमध्ये भरती करायची नाही, घेतले नाही. लागलीच आरमाळ रिटायर झाले व त्या बॉडीमध्ये संगनमत करून घुसले, मान्यता नाही बॉडीला अजून. पुन्हा समायोजन केलं, समायोजन केलं, चुकीचं केलं, 5-5 लाख रुपये घेऊन, त्याच्यात गरुड मॅडम सामील, ते सामील, सगळा भ्रष्टाचार चालू. त्याच्यानंतर आपल्या शिवसाहेबानं समायोजन परत करा, लोकमत पत्रांना वर्तमानपत्राला बातमी आली, समायोजन मी घेतलेले परत करा, शिवसाहेबाचा आदेश, ते सुद्धा धाब्यावर डावलला. अहो म्हणजे भ्रष्टाचाराला डावलला तर आमच्यासारख्याला तर टिकूच देत नाही. तुम्ही 50 नाही 200 चकरा मारल्या, एका मुलाखतीला मॅडम मधला होऊन जाईल म्हणल्या, पुन्हा मॅडम कुठे नाहीत, भेटत नाहीत, PA कडे जातो नाहीत मॅडम. अरे मग भेटाव कोणाला आणि बोलाव कोणाला? तर माझे माहिती अधिकार कमीत कमी 500 अर्ज असतील, एकाचंही उत्तर नाही शाळेतून. आणि तुम्ही विद्यार्थी जो कॅन्डिडेट परीक्षेला बसला त्याला मार्क लिस्ट कशी लपवता?
अहो, UPSC MPSC online जाहीर करायला मात्र तुम्ही त्यांची मार्क लिस्ट देता येत नाही कशी म्हणता? तर शिक्षकाला देऊ देत नाहीत. शिक्षक प्रामाणिक आहेत, शिक्षक चांगले आहेत, त्यांच्यावर गैर बॉडीचे लोक राज करायलेत. सध्या गांधी विद्यालयाला कोणतीही बॉडी अस्तित्वात नाही, न्यासला वाद चालू आहे. ही माझी भ्रष्टाचार मागणी आणि न्याय मागण्यासाठी मी इथं बसलेलो आहे. जोपर्यंत मला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी अमर उपोषण कमी करणार नाही. याच्या पलीकडे बी न्याय नाही मिळाला तर शिक्षण मंत्र्याचे तुम्ही आत्मदहन करायला तयार आहे. देशाचे बलिदान तिथं करतायत सैनिक, तर मला चांगल्या कामासाठी माझं बलिदान देईल ही माझी इच्छा आहे. खासदार साहेबाला पत्र दिले, आमदार साहेबाला दिले, शिक्षण अधिकाऱ्याला दिले, सर्व माझ्या पत्रकार बंधूंना दिले. तर सर्वांनी तुम्ही थोडा माझा प्रश्न उचलून धरावा ही अशी माझी विनंती आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.